नुसत्या जाहिरातीवरच जर प्रोडक्ट विकणार असलं असतं तर करोडो रुपयाच्या भागभांडवल असणाऱ्या कंपन्या पुढे गेल्या असत्या आणि मोठे भांडवलदार डीलर मोठे झाले असते. जाहिरातीवर प्रोडक्टची विक्रीच अवलंबून नसते, तर त्यासाठी प्रोडक्टमध्ये सुद्धा दम असावा लागतो. सिनरी वर्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी तयार करून घेतलेला पॉवर विडर उदाहरणासहित सांगतोय. हा सेंट्रोटरी पॉवर विडर आहे. मार्केटमध्ये हे प्रोडक्ट 10 वर्षापासून विकल्या जाते, खूप मोठ्या प्रमाणात विकलं जातं. आणि पॉवर रिपर जो प्रकार आहे तो त्याच्या किमती 1.5 लाखापर्यंत राहिलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी घेतलेल्या आहेत. आणि एकदाही कंपन्यांना हे वाटलं नाही की आपण शेतकऱ्यांसाठी थोडा बदल करून हेच विडर कम रिपर कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना देऊ शकतो. हे सिनरी वर्षा कंपनीचा पॉवर विडर आहे जो की आपण बाजूला बघतोय. त्यावर सिनरी वर्षा कंपनीनं रिपरचा पॅनल डेव्हलप केलेला आहे. हा रिपरचा पॅनल या PTOने एका रेषेत जोडलेला आहे, शाफ्टने जोडलेला आहे. तोच पॅनल जर चैनने इथे क्रॉसमध्ये जोडलेला असला असता तर हा रिपर एका साईडला ओढलेला असता. जुगाड आणि परफेक्ट इंजिनिअरिंग ह्या दोन गोष्टी फार वेगळ्या आहेत. जुगाड मार्केटला कुठेही मिळू शकतं आणि ब्रँडेड ते ब्रँडेड असतं. ज्या कंपन्यांना 10 वर्षामध्ये काही बदल करता आले नाही ते सिनरी वर्षा कंपनीने फक्त 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांना पाहिजे ते प्रोडक्ट बनवून दिल्यामुळं आज सिनरी वर्षा कंपनीच्या प्रोडक्टची मागणी शेतकऱ्यांकडून डीलरकडे जास्त आहे आणि